नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मुळ्याचं लोणचं ही रेसिपी दाखवणार आहे. आता या ठिकाणी मी एक मुळा घेतलेला आहे आणि त्याच्यातमध्ये टाकण्यासाठी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसणाच्या पाकळ्या आणि आलं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता याचं प्रमाण मी आता या ठिकाणी एकाच मुळ्याचं लोणचं टाकणार आहे, त्यामुळे आता हे सर्व प्रमाण मी थोडं घेतलेलं आहे. आता हे मुळा मी स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला आहे, मिरच्या पण स्वच्छ धुतलेल्या आहे आणि कोरड्या करून घेतलेल्या आहे. तर चला आता आपल्याला हे सर्व बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर मी कसं करते लोणचं हे तुम्ही बघा. आता या ठिकाणी मी मुळा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडं आलं बारीक चिरलेलं आहे आणि लसूणसुद्धा असा उभ्या पीसमध्ये कट करून घेतला आहे आणि मिरचीचे बारीक तुकडे आपले करून घेतलेले आहे. आता तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही मुळा कापू शकता. तर बघा आता मी हे सर्व असं लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. तर चला आता ह्याचं लोणचं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता यामध्ये मी मसाला वापरणार आहे. तर या मसाल्यामध्ये मी जिरे, धणे, मोहरी, मेथी, 5-6 काळी मिरी आणि बडीशोप वापरणार आहे. धने, जिरे, मेथी, बडीशोप आणि काळी मिरी वापरणार आहे. आता हे सर्व आपल्याला बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहे. तर चला आता आपण गॅसवर हे सर्व जिन्नस भाजून घेऊया. आता हा मसाला मी थोडा जास्तच करून ठेवते, कारण आता हे मुळे लोणचं हे आपण थोडं थोडंच घालणार आहोत. आणि तुम्हाला जर थोडंसं 2 महिन्यासाठी किंवा 3 महिन्यासाठी घालायचं असेल तर तुम्ही ते घालू शकता आणि त्यामध्ये आपण व्हिनेगर ॲड करून ठेवायचं, त्यामुळे लोणचं हे 2-3 महिने चांगलं टिकतं. आता हे लोणचं आपण मुळ्याचं, कच्च्या मुळ्याचंच करणार आहोत. हे मुळा आपण तळून घेणार नाही किंवा वाळूनही घेणार नाही. आपल्या ताज्या मुळ्याचं आपल्याला हे लोणचं करून खायचं आहे आपल्याला. आता आपल्याकडे जेव्हा तो मुळा अवेलेबल असेल त्यावेळेस आपण हे लोणचं करून 8-10 दिवसामध्ये ते संपवू शकतो. आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता तो मिक्सरला आपल्याला जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. तर बघा आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हा मसाला थोडा जास्त करून ठेवायचा. आपल्याकडे जेव्हा मुळा येईल तेव्हा आपण हे लोणचं, आणि अगदी झटपट लोणचं होतं हे. तर बघा आता हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. असा थोडासा जाडसर हा मसाला ठेवलेला आहे. तर चला आता हे लोणचं कसं टाकायचं मी तुम्हाला आता दाखवते. आता गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवलेलं आहे. आता या फ्राय पॅनमध्ये मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. आता माझं लोणचं थोडं प्रमाणात आहे, त्याच्यामुळे मी 1.5 पळीच टाकलेलं आहे तेल. आणि आता यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोड्याशा मेथ्या टाकलेल्या आहेत, अख्ख्या मेथ्या टाकल्या. आता यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. आता हा लसूण थोडासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्व हे आपण चिरलेलं साहित्य टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं, मिरची आणि मुळा आपल्याला या तेलामध्ये टाकून सर्व व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व भाज्यांना ते तेल लावून घ्यायचं आहे. मिरची, लसूण, आलं आणि मुळ्याला आपण व्यवस्थित असं सर्व तेल लावून घ्यायचं आहे. हा मुळा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, फक्त त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलावर. आता हे आपलं परतून झालं थोडंसं की त्यामध्ये आपण तो मसाला ॲड करणार आहोत. तर बघा आता आपण यामध्ये मसाला टाकून घेऊया. आता हे लोणचं आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही, त्याच्यामुळं बारीक गॅसवर हे फक्त आपल्याला एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी आता 1 चमचा मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अजून काही मसाले त्यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे. आता नंतर थोडीशी लाल मिरची पावडर टाकू. हळद, लाल मिरची पावडर, थोडासा हिंग टाकू. हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ आणि आपण मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आता आपण हलवून घेणार आहोत की जेणेकरून सर्व मसाला त्या लोणच्याला लागेल. आणि आता आपण गॅस बंद करून टाकलेला आहे. ते आता हे व्यवस्थित आता आपलं एखादा मिनिट ते आपल्याला गॅसवर परतून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून टाकायचा. <clears throat> आता गॅस आपण बंद केला आहे आणि थंड करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता हे जेव्हा आपल्याकडं ताजे मुळे येतात तेव्हा हे लोणचं आपल्याला चालू लोणचं घालायचं आहे. आणि हे ताज्या मुळ्याचं लोणचं अगदी टेस्टी लागतं. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हालाही माझं मुळ्याच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये अगदी ताजे मुळे येतात, त्याच्यामुळं अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकाराने लोणचं आपण त्याचं करून खायचं. धन्यवाद.